नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल. मी पण मस्त आहे, बरी आहे. आणि शुभ दुपार सर्वांना. मला एक गोष्ट आजपर्यंत झाली नाही की माणूस जिवंत आहे, त्याची पावलोपावली प्रत्येक लोक अपमान करतात आणि तेच माणूस गेल्यानंतर रडतात त्याच्यासाठी. पण मला कधी कधी विचार येतो की गेलेला माणूस उठून बघतो का की कोण आपल्यासाठी किती रडतंय? मग जिवंत असतानाच त्या माणसांना किंमत का भेटत नाही? का कदर करत नाही कोणी? का असं करता? म्हणजे जोपर्यंत माणूस डोळ्यासमोर आहे तोपर्यंत त्याची कदर करायची नाही आणि गेल्यानंतर मग त्याच्यासाठी असं जीव काढून काढून रडायचं, काय अर्थ नाही त्या गोष्टीला. नवीन कोणी असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि आम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीला सपोर्ट करा. कारण जे पण आमची लाईव्ह बघता त्यांच्याही सपोर्टची आम्हाला, तुमच्याही सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. आमची मेहनत तर आम्ही करतोच, पण तुम्हीही आम्हाला सपोर्ट करा. बोला सर्वांनी पटापट या. ए भगवान. नमस्कार ताई, नमस्कार. खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल. कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? कारण बहुतेक ठिकाणी मी असं बघते की माणूस डोळ्यासमोर आहे ना, तर त्या माणसाचा नुसता पावलोपावली अपमानच होतो. आणि तुम्हाला बोलते मी, माणूस चांगला असो किंवा वाईट असतो. ताई मी शीतल. हो ना ताई, शीतल ताई.
कशा आहात तुम्ही बोला. आणि तुम्हाला सांगू का, माणूस फक्त एका शब्दासाठी पूर्ण आयुष्य विचार करतो की नाही, माझा शेवट झाल्यावर मला लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे. ह्या शब्दासाठी तो किती जीवाची तडजोड करत असतो. पण तुम्हाला सांगू का, शेवटच्या क्षणाला माणूस चांगला असो वाईट असो त्याला लोक चांगलेच म्हणतात. कारण वाईट जरी माणूस असला ना तरी त्याला कोणी वाईट बोलू शकत नाही, कारण शेवटचा क्षण असतो तो. म्हणून वाईट बोलणं चुकीचं. मी मस्त आहे. जेवण वगैरे झालं का शीतलताई? जोपर्यंत आपण एकमेकासमोर आहे तोपर्यंतच एकमेकाला किंमत द्या, एकमेकाची कदर करा. कारण माणूस गेल्यानंतर कोणी बघायला येत नाही की तुम्ही किती जीव तोडता त्याच्यासाठी आणि किती तुम्ही तुमच्या मनात त्या माणसाबद्दल किती प्रेम आहे हे कोणी कोणाला दाखवू शकत नाही आणि कोणी बघायला पण येत नाही. मग जितकं होईल तितकं आपल्या डोळ्यासमोर माणूस आहे ना, नाही तुम्हाला चांगलं बोलता येत असेल तर वाईट पण बोलू नका. वाईट बोलून समोरच्याचं मन पण दुखवू नका. कारण माणसाचं बोलतात एक कानफटीत दिली ना आपण, ती थोड्या वेळाने आपण विसरू, पण शब्दांचा मार असा असतो ना की तो कधीच विसरता येत नाही आपल्याला. माणसाचे शब्द खूप मनाला लागून जातात. 2ला जेवण करणार का? आमचं पण नाही आहो. रात्री काय झालं, आमच्या समोरच एक आहेत, वारले ते. पण तुम्हाला सांगू ना, त्यांचं कसं आहे माहिती का, असं दुसरं कोणाचं माणूस गेलं ना की ते लोक बघत सुद्धा नाही आपल्याकडे, असं ते लोकांचा स्वभाव आहे. पण आपलं मन नाही ना त्यांच्यासारखं. रात्री आम्हाला 1 वाजता माहिती पडलं तर आम्ही सगळे झोपेतून उठून बाहेर गेलो की काय झालं कसं झालं बघायला. कारण माणसाचं बघा लग्न पण एकदाच होतं आणि शेवटचा क्षण पण एकदाच असतो आयुष्यामध्ये. काही पुन्हा पुन्हा कोणी जात नाही आणि पुन्हा पुन्हा कोणी येत नाही. आणि आपण जर शेवटच्या क्षणाला पण उभं नाही राहते तर काय अर्थ नाही त्या गोष्टीला. पण समोरच्यांनी पण असं दुसऱ्यांसाठी उभं राहावा प्रत्येकाने. ते दरवाजे लावून बसतात कोणाचा माणूस गेला का. पण आपण त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहणार आहे.
नवीन कोणी असेल तर खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. बोला सर्वांनी छान छान. शीतलताई आहात ना तुम्ही? बोला. ते म्हणतात ना, पाची बोटं सारखे नसतात, अशी गंमत आहे. आता तुम्हाला सांगू, माझे आई वडील जेव्हा वारले, भरपूर लोक नव्हते आईवडिलांच्या शेवटच्या क्षणाला. पण तुम्हाला सांगू, जे पण नव्हते ना शेवटच्या क्षणाला, त्यांच्या दुःखात आम्ही आधी जातो. कारण आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिकवलं नाही आहे तसं. एक वेळेस आनंदात नाही गेलं ना तर चालेल, पण माणसाच्या दुःखात नक्कीच जा प्रत्येकाने. कारण आनंदाच्या क्षणामध्ये कोणाला कोणाची आठवण येत नाही, पण दुःखामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की प्रत्येकाने यायला हवं. आणि समोरचे आपल्या दुःखात आले नाही म्हणून आपण त्यांच्या दुःखात जायचं नाही, असा विचार कधीच करू नका. असा विचार जर आपण केला तर त्यांच्यात आणि आपल्यामध्ये काय फरक राहणार? त्यांचे जसे संस्कार आहे ते तसे वागतात, पण आपले संस्कार जर चांगले असतील ना तर आपण त्यांच्यासारखं कधीच वागू नका. हो की नाही यूट्यूब फॅमिली? कारण प्रत्येकाला बोलते ना मी, आनंदाच्या क्षणामध्ये बहुतेक कोणाला कोणाची आठवण येत नाही, पण जेव्हा दुःख येतं ना माणसावर तर त्याला चांगल्या चांगल्याची आठवण येते. आणि बोलतात ना, दुश्मन जरी असला ना तरी त्याला एक आशा असते की त्या दुश्मननी पण यावा मला सहानुभूती द्यायला आणि दोन शब्द माझ्याशी बोलायला, असं वाटतं प्रत्येकाला. पण तुम्हाला सांगू ना, काही लोक ना खूप असं मनामध्ये राग धरून ठेवतात की तो माझ्या दुःखात आला नाही तर मी पण त्याच्या दुःखात जाणार नाही. पण असं कधीच करू नका. चहा झाला का? नाश्ता झाला का? शुभ दुपार सुनीता, कशी आहे तू? तुझं झाला का चहा नाश्ता? माझा नाही झाला ग. 2-2:30 वाजून जातात जेवण करायला. चहा पिली फक्त. कशी आहे तू? माझी नात कशी आहे सांग बरं.
लाईक डन, खूप खूप धन्यवाद संगीता, सुनीता, सुनीता. संगीता एका ताईचं नाव आहे ना, म्हणून तोंडात आलं माझ्या. आता संगीता आणि सुनीता किती अंतर आहे सांग बरं. तुझं झाला का नाश्ता वगैरे? कारण बहुतेक लोकांचा स्वभाव आहे बरं का, की तो माझ्या दुःखात आला नाही म्हणून मी पण त्याच्या दुःखात जाणार नाही. बहुतेक लोक आहे असे. मी बरे आहे. पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही ना, पाऊस नाही आहे. परवा रात्री झाला पाऊस. परवा रात्री खूप झाला पाऊस. आता 2 दिवसापासून ऊन पडले. आणि प्रत्येकाला मला सांगायला आवडेल की असं कधीच वागू नका. आणि तुम्हाला एक सांगायला मला आवडेल की जे आपल्या दुःखात नाही आले ना, त्यांच्या दुःखात आधी जायचं. कळलं? आज संकष्टी आहे ना? हो का? उपवास आहे का मग तुझा? पहिला करायची बाई मी पण खूप उपवास, पण आता तब्येतीमुळे ना सगळं सोडून दिलंय. फक्त नवरात्रीचे 9 दिवस करते आणि हे आपलं वटपौर्णिमा करते बस. आमच्या गोव्याला तर खूपच लागत आहे पाऊस. हो का? बहुतेक ठिकाणी आहे पाऊस, भरपूर ठिकाणी आहे, पण काही ठिकाणी नाही आहे पाऊस. आणि ज्यांचे पण विचार अशा आहे ना ग सुनीता, की तो माझ्या दुःखात आला नाही तर मी पण त्याच्या दुःखात जाणार नाही. खूप छोटे विचार आहे बरं का ते. असे विचार कधीच ठेवायचे नाही. कारण जे आपल्या दुःखात नाही आले ना, त्यांच्या दुःखात आधी जावा माणसाने. त्यांना जाणीव हो की नाही हो, पण आपलं आपण कर्तव्य करायचं. तो दुश्मन का असेना, तिथे आपल्या आईवडिलांचे संस्कार दिसतात माहिती आहे? कारण आपल्या आईवडिलांनी आपल्याला तसं शिकवलं नाहीये. दुश्मन जरी असला ना, त्याच्या पण दुःखात जाऊन उभं राहायचं माणसाने. हो की नाही ग सुनीता? कारण आनंदाच्या क्षणाला कोणाला कोणाची आठवण नाही राहत, पण दुःखाच्या वेळेस प्रत्येकाला सर्वांची आठवण येते. मग ज्याच्याशी नाही बोलत ना, त्याची सुद्धा आठवण येते माणसाला. काय झालं नक्की, काय झालं असेल आई? कशाबद्दल? काय झालं नक्की, काय झालं असेल आई? कमेंट कळाली नाही का सुनीता मला? कशाबद्दल विचारते?
तुझं जेवण झालं का सुनीता? तुमचं बोलणं ऐकून असं वाटलं मला की काय झालं असेल. रात्री ग आमच्या इथे ना एक बाबा वारले ना, काय इतकं वय नव्हतं त्यांचं. म्हणजे कसं आहे माहिती आहे, आपल्या घरी कोणी असं, आपल्या घरात जर असं दुःखद घटना घडली ना, तर ते लोक ना दरवाजा लावून बसतात. पण आम्ही नाही तसं केलं. रात्री आम्हाला 1 वाजता कळालं ना ते वारले करून, तर आम्ही 1 वाजता दरवाजा उघडून पूर्ण फॅमिलीची फॅमिली बाहेर जाऊन उभे राहिलो आम्ही. आणि खूप मला म्हणजे रात्री ऐकलं ना, खूप वाईट वाटलं मला. त्याच्यावरच आज बोलते मी, बाकी काही नाही. की कोणीच असं करू नये. तुम्ही जेवलात का? नाही ना ग सुनीता, अजून जेवण नाही आहे. 2-2:30 वाजतील जेवण करायला. काल लाईव्ह घेतली नव्हती ना, म्हटलं आज थोडंसं लाईव्ह चालू करावं. तू घेते की नाही ग लाईव्ह सुनीता? लाईव्ह घेते का तू? मला तर काही दिसतच नाही तुझी लाईव्ह. कामं आवरली का तुझी? तर मला एवढंच सांगायचं आहे. आणि मी जो माझ्या जीवनात अनुभव घेतला आहे ना, की जे आमच्या दुःखात येत नाही ना, आम्ही त्यांच्या दुःखात आधी जातो आणि जायलाच पाहिजे. काही लोक मनामध्ये इतका राग धरून ठेवतात ना, हो का? मनामध्ये म्हणजे खूप राग धरून ठेवतात काही लोक. आणि मी त्यांना मला सांगायचं आहे की असा इतका राग कोणीही मनामध्ये धरून ठेवू नका. राग असावा माणसाला, पण तात्पुरता. घरीच असता का तुम्ही? हो ना, तब्येत नाही ना ग बरी माझी अजून. बरंच वाटत नाही आहे मला. घरीच आहे मी, कुठं कामाला जाऊ आता. दुकानात वगैरे मी पहिला गेली होती ना, जॉबला जायची ना, ते दुकानामध्ये कसं सतत उभं राहावं लागतं. आणि सध्या माझी ना थोडं पण मी उभं राहिली ना की जास्त वेळ, की माझे पायच इतके दुखत आहे ना की काय सांगू. नाही घेत आई नवऱ्याला. अरे बाप, तोच प्रॉब्लेम, सेम सेम प्रॉब्लेम.
पण मला बहुतेक भाऊ, दादा, बहिणी वगैरे बोलले ना की घेत जावा लाईव्ह, कारण लाईव्हमुळे काय होतं माहिती आहे का सुनीता, सबस्क्रायबर पण भेटतं आपल्याला आणि आपल्या चॅनलचा प्रचार पण होतो लाईव्ह घेतल्यामुळे, दुसरं काही नाही. हिंदीमध्ये नाही तर मराठीमध्ये कमेंट करा, नवीन कोणी असेल तर. बहुत बहुत धन्यवाद दीदी लाइव आने के लिए, दिल से धन्यवाद आपका. 2 नंबर लाइक किए, बहुत बहुत धन्यवाद आने के लिए और लाइक करने के लिए. तो मेरा आज का विषय है कि खुशी में एक टाइम नहीं जाएंगे ना तो कोई प्रॉब्लम नहीं, लेकिन किसी को तकलीफ है, दर्द है तो वहाँ पे पहले जाइए. तुला सांगू सुनीता, मला पण इच्छा नाही होत लाईव्ह घ्यायची, पण मग हा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं, कारण सबस्क्रायबर भेटता लाईव्ह घेतल्याने. तर मी जास्त नाही घेत, दिवसातून एकदा घेतली तर घेते, मनात आला तर दोनदा घेते, नाही तर घेत पण नाही. काय गरज नाही लाईव्ह पण घ्यायची. चालतं का नाही घेतलं तर? कारण मला पण काय एवढं इच्छा नसते की लाईव्ह घेऊ असं, पण मग काय करणार. सपोर्टिंग कमेंट के लिए बहुत बहुत धन्यवाद दीदी आपका, आने के लिए भी बहुत धन्यवाद. कोणीच नाही का लाईव्हला आज जास्त? बोल अजून सुनीता, काय बोलते? काय भाजी बनवली आज तू सुनीता? भाजी काय केली आज? कोण दिसत नाही, सगळे गेले वाटते जेवायला. हो ना, जेवायचा टाइम झाला, जेवण करायला गेले. जाऊ दे, बंद करून देते मी.
लाईव्ह बंद करते, बघेल नंतर दुपारी वाटलं तर घेईल तर घेईल, नाही तर नाही. दुपारी मला जरा जावईचा व्हिडिओ बनवायचा आहे आज, थोडासा वेगळा काहीतरी. आज जावई पण वेगळ्या टाईपचे घेणार आहे मी व्हिडिओमध्ये. बाय सुनीता, काळजी घे तू पण. Bye bye.